मित्रांनो, जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत मिळत असतील किंवा दिसले तर समजून जायचं आहे की तुमच्या घरात देवाचा वास आहे. हे चिन्ह काय आहे आज आपण जाणून घेणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लावत असतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपला व आपल्याबद्दल एक इशारा देखील देत असतो. आज आपण या चिन्हाबद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला सांगतात की देवांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो. मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष, जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्हाला त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण काही तुमच्या चुकामुळे, तुमच्या काही कर्मामुळे तो परत येतो. कारण त्यावेळी लोकांना काही चुका करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो, पण त्यांना स्वतःलाच याची जाणीव नसते आणि ते स्वतः त्यांचा अपमान करून त्याला परत पाठवतात. म्हणे मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतीमुळे तुमचा देव क्रोधित होतो. म्हणून मी आज तुम्हाला या लेखामध्ये या लक्षणाची सविस्तर माहिती सांगणार आहे, ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही दररोज यावेळी उठत असाल तरच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की असे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोपचार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्न देखील तुमच्या घरात देव व उपस्थित असल्याचे सूचित करत असतात. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्राचा आवाज, घंटाचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला रामराम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आहे हे दर्शवणारे चिन्ह आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कुणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हाला असतो जाणवतो. हा कोणताही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या मंदिरातील जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर मित्रांनो, हा वास देवी देवतांचा असतो, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. त्याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधही येऊ लागतो. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध देऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करतो. जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याची वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून वारंवार घडत असेल, ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे, तो येत आहे. कारण काय हे सुद्धा आईचेच रूप आहे. कुत्रा आहे भैरोबाचं प्रतीक मानले जाते किंवा कोणी भिकाऱ्याला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नातील मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसले असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.